चायला मोटर तर आपलीच आहे ना पण.
कोणाची असू दे आता, काय संबंध नाही. खोलली खोलली. होय महाराज.
आईकडे पाईप तुमची का पैगडी आहे?
अलीकडलीच आहे.
मग आईकडे पाईप आहे ना. होय.
काय नसली तर उद्या हे आणि पैप घालायचा, गेले घरी. हा.
ते बाय त्याला हे
ते म्हणे आमच्या मोटरीलाच बसविलं बाई.
काय होतं त्याला?
पाणी.
काय नाही आवड येतं. ते फिरायला सोडायला लागत.
पाणी निघू नाही.
हम्म.
बेजारी होत नाही तुम्हाला डबल. होय महाराज, बरोबर आहे.
हम्म.
तिला काय हवा धरती का काय मग?
बुडात असल्यामुळं.
नाही देत हवा.
नाही ना.
ठीक लावा. खालून लावा थोडा पाणी.
काय गरज नाही. फिरा नाही.
गॅस सोडून नाही, चल.
त्याला कोणतं कोणती दोरी बांधायची?
कोणती बांधतो? मगाची मगाची मगाची.
इकडून बी काहीतरी आहे रे दुसरं. हे काय?
ही वायर होतं बांधलं.
वायर गो.
वायर आहे ना, वायर म्हणजे बांधलेलंच आहे.
रोज पाणी तिथं मानणार.
काप ना थोडं हे बाळा, निघाल का?
कोणतं?
कोणतं?
हे.
काय जाऊ दे, काय कर दिलं तिथे 8 असते त्याला.
नाही नाही, हे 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 दोरी लागेल ना आपल्याला.
निघत ना.
पाच दिलं आहे.
हां.
तिला काय होत ना महाराज, मरेपर्यंत ते निघत आहे फासा.
<laughs>
तिला काय होत नाही, फक्त ते नटत निघणार नाही. आता ते गॅस एरली, हे आपलं साधे एरली.
हा, हे टाक.
तो
कुठून टाकावं? पाहिलं भाऊ.
हां.
तेच आहे. अरे अरे.
होय, मग इथं ह्याला जायचं का?
हा.
हां.
खाली द्या, खाली.
इथं.
इथं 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 इथं.
कसं कसं जमलं?
द्या ना पैसे.
ते हे घेऊ का? इकडून घ्यायचं का?
बरं, तुमच्या गावात कीर्तन वाजवायची इच्छा हो.
मी कार्यक्रम ठेवूत ना आपण एक आता. तू करशील का आता?
हो.
बरं.
नंबर एक वाजव, नंबर एक. डंका मेळत लागू द्या.
लागू देत नाहीत का?
हां.
बरं बरं बरं.
तरी लय मोठं लग्न वाजवले बापसाच्या पोरीच्या.
हो.
जयंती वाजवली आईला बाबाची, शिवाजी महाराजाची वाजवली, पाच सहा कार्यक्रम वाजवले.
हो. पहिली, आता नाही.
पहिले बाबा.
हां.
लय असायची ना.
आमच्या मोठे भाऊ राजूर
हां.
त्यांच्या पाहुण्याला माहिती नव्हती कसली.
बाबा.
त्यांना का?
होय, माझं होती का?
त्याला नाही माहिती.
नाही नाही, गावातल्या माणसाला बी.
हम्म.
ते ती बॅग नका.
हे पण ह्याला नाही काय कर, ह्याला नको, पायपालाच.
पायपाला बांधा, पायपा पायपाला. मोठे चावल नाही
मग तर कोण गांधी येतात मोठे. निवडले कोणाचे?
कोणते पाहुणे? वसंत पवार.
वसंत पवार.
ती देऊ पवार, ती गोत्या साईड.
हां हां. महाराज तिथून पहिले ते एक गाडी नाही तुम्ही.
हे ह्याला कुठं बांधू? ह्याला बांधू,
पायपाला बांधा.
पाईप
इथं बांधू.
पायपाला बांधा. लांब काही का, लांब का असेल बांधा.
लांब आहे ती काय पाईपाला बांधा.
हो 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 हो. ही सोडा. ही ही कसं, ही बांधा, ही काय येते, ही बांधा इतकं.
हे कुठले?
ही त्याला बांधा बांधा बांधा.
दोरी हो महाराज, दोरीच्या बाहेर
दूर नाही. तुटलं कुठं? हे काय, ठीक आहे.
कुठला असं कारतन.
मा म्हणजे
महाराज पॅन्ट बदला तुम्हाला.
पॅन्टीची तर लय हाल होईल.
पांढरे काम कपडे घालायचे तर त्यामध्ये
ते थांबा.
ते काय होईल?
असं जाते पण पैप.
हं, हं, हं.
दिलत होती तर तिला राहू द्यायचं थुंब्यावर.
जाळी फुटली होती.
आमच्या गाडी नाही मोठा आमच्या.
हा.
कोणती अहो हे आपले ढेकण किलो तिला काय
किलो किलो जाम होती या.
असं ना.
काम होणार
हां, जरा बरं.
महाराज.
चाल आता सोडायचं.
हां.
काय नाही, तिकडं पाईपाला ओढून धरायची काय गरज आहे का नाही?
काय नाही हो.
आता नाही काय गरज का? आता गरज आहे.
फक्त सोलीला धरायचं.
हां, जरा हां टाकला. मी जातो पुढं. हां.
सोल इकडे घ्या आधी, वायर इकडे बाहेर घ्या आधी, वायर वायर म्हणून घ्यायची.
तिकडे कासरा बांधून टाकला असता रे.
हां, वडा.
तिथं काय करत नाही मला धरा.
काय करणार आहे? चला.
पहिला कासरा सुटलाय ना.
हे का असा चांगला आहे की बांधायचं मोटरला बांधायचं.
मरुती हा पुन्हा वर बांधू ना.
वरतच बांधायचं तर बांध इथं बुडाला बांधावं तुम्ही.
नाही नाही, पाईपाला, मोटरला नाही म्हणतो, पाईपाला. जायला ती कुठं गोंधळ, गोंधळात गोंधळ.
गोंधळावाले म्हणते गोंधळात गोंधळ
थोडं थोडं पाणी लावू द्या हातात.
राहू दे इथं थोडं,
पानला.
इथंच ठेव असं, राहू दे असं डिल्ल बांधू
पण तिकडून तिकडून जावं ते घेऊन.
ओढायला.
हां
एक सोल तिकडे ठेवावं लागते महाराज आपल्या.
हां
नसं मग हाय तेवढी सोल
द्या फासा फासा द्या, खालून द्या, वायर द्या, खालून द्या. काय होत नाही.
वायरचं पडून दे ना.
हां, जाऊ द्या. इथं टाकला तुम्हाला जायला जमायचं. गेली पटकून गेली.
डायरेक्ट
द्या फासा पक्की द्या फासा. हो, इथे काय नाही. वडा वडा मोठं वडा पैसे वडा आला पाहिजे.
जमन का असं काय होईल?
नंतर राहू राहू द्या मला, राहू द्या.
जमते राजूला काय होत नाही.
तू तिकडे जातो का रे?
तिकडे दावी धरतो मी जाऊन.
मोटर वडा तिथून.
मोटर फक्त तिथवर घ्यावं लागेल
हां, टाका जायचं नाही.
तो उचल, मी उचल, दुसरा घ्या. तू पुढे जाय.
पाईपाला उचलू तुम्ही.
थांब.
हो हो, लय जड आहे मोठं.
हा, अरे फिरायला ती
काय होत नाही, करू द्या करू द्या, काय होत नाही
काय नाही तुझं काय नाही आता.
कसं वाटलं?
थांबा थांबा थांबा. हां हां, काय मला मोठं
म्हणलं मी.
आता जमन ना सोडायची, वाढायची का तिकडं?
हां, घ्या.
सोल तिकडे जातो
तू जाय तिकडं.
इकडून इकडून जावं, इकडून
मी जातो तिकडं, इकडून जातो मी
इकडून जावं.
नाही, तिकडं तिकडं
नाही नाही, हातात घ्यायला, हातात राहू दे त्याला, पाय काय होत नाही त्याला.
असं ना,
हां, ऐकून नाही बाबा,
तिकडे जा.
इकडून जाईल मग.
इकडून जाऊ, काय होत नाही. हां, वळा का वळा
काय गरज नाही, जाऊ दे. हा, इथंच धरू आपण नंतर इथे वर. हा,
पक्की जाणार बघा. मोठं गेली ना, पळ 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 वायर सोडून अजून महाराज त्याची पाईप लावते.
कुठं
काय सांगतो तुम्ही?
ती कासर घेऊन तिथं थांबत नाही.
जमते का तिकडे जाऊ का?
खाली बघा, खाली
हे हे.
हां.
होतं. होतं.
नाही, उचलून दे थोडे, दगड पडते.
उचलून देऊ का थोडे?
पुढं उचलून दे भाऊ, तिकडे लावून जरा.
हळू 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 हा.
भाऊ, इकून काय उपयोग नाही, तुम्ही तिकडून सोडा दोघं जण.
ये दोघं अलीकडे मागे ये, मागे मागे.
मागे येते.
ते दखल केलं ते दखल.
मोठं टाकलाय ते.
मी उचली उचली तर तुम्ही ओढा नुसतं.
हां हां, वाढा तुम्ही मला.
वडा तिकडे वडा.
हां, वाढा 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 तुम्ही वाढा.
सोडा आता.
वाढा तुम्ही मागा माग तुम्ही वाढा.
मला वाटलं तुम्ही पकडली.
नाही, पकडलं होतं. तुला आवडून दिली ती वाढा
हा, मला नव्हती आवडत. वर.
दे खाली.
नाही.
ठीक आहे.
मला नव्हती आवडत.
इथं बांधू का रे लिंबाला भाऊ?
हा बा.
हेक हेक हेक. हा, ती सोल कुठे आहे रे?
कोणती
ती दुसरी, ती एक होती ना वायराची ती.
कोण पडली ना, गेली नाही मध्ये वायर बसून नाही मध्ये.
मग ती गेली वायर बसली बांधव तिला.
हां, हे काय वायर बसून हे काय
हा.
असं आहे का?
मला पुरा जातो खाली जा.
महाराजाची मोटर इथं प्याज द्यायला सोडायला होतं नमन
हां बाबा, मोबाईल तुम्ही पाहता तिकडे मोबाईल मारा.
हो.
ती काय आलं बस का?
मोबाईल कशी का मोबाईल कशी हा
एवढंच आहे ना?
महाराज मोबाईल खाली घ्या.
नाही आता तरी त्याचं काम चालू होतं रे.
इकडं.
तुम्ही आता अमर झाला. धरा, असे शूटिंग चालू आहे.
हा.
ठीक आहे, साधी शूटिंग चालू आहे.
बियादरीशी काय वायर का काढायला?
काढ नको.
हा हा, काय करेन हे भांडे.
राजा तसं मागून काढ द्या.
त्या बायला परत चावलं आमच्या गावातले, खलासच झाले.
आता डबल ह्याची ना गर्दी ना.
हा खलास.
तिनं पाणी पिलो ना, मरत नव्हती.
काय मला वाटते का रे बस.
हा.
आर मग काय करते म्हणशील.
काढ वायर काढ दे बाबा, जाऊ दे मारा. त्याला मेळ लागेल.
ती सुटून असलं असतं आमचं पुन्हा काय होय.
तुम्हाला सुटलं काय करायचं?
कल जाईल मग, कल जाईल. कल जाईल म्हणलं.
नाही जात.
काही ना बाबा, त्यांना असे मारा पाहिजे कळली नाही.
मी म्हणतो उद्या बांधता येईल तर बांधू करतो.
बांधा बांधा मारा तुम्हाला बांधा.
तिथं त्याचा लोड आले जाऊ नाही.
नाही, लोड येत नाही. तिकडे खाली मोठं नाही लोड येत.
हा, इथं मस्त आहे.
दमण्या हातात रे बाबा.
मच्छर चावले वायर, त्यासाठीच मी वाव तिच्यात वायर.
त्या बाईने काय केलं, आग होईल मग पाणी पिलं. तोंडात आग होईल ना, कोरडं पडलं ना पाणी.
हा, वायर वळून वायर वळा थोडा ठेवणार तू.
वायर नाही चांगलं आहे तर तिथे काय करू माहिती आहे का? वायर
महाराज मोटर नवी टाकली का तुम्ही? सोलली टाकाय पाहिजे नवी.
काय?
सोलली.
नवीन आहे?
हां, ताण नव्हतं तुम्हाला, ताण येत नव्हता तुम्हाला. आता काय होतं ना, याकडे तर सोल तर तुटली, मोटर वाढाय लई माया असते.
नाही नाही, मोठं सोल एखादी नवी टाकावं लागेल पण.
हां, तुम्हाला उद्या होत नव्हतं.
काय होणार आहे उद्या?
महाराज म्हणू लागले मोठी गाडी घेऊ, काय गरज नाही, हिच्यावर जमते कुतीवर.
हा, खाली बसलं ती.
हम्म.
राहू दे, बरोबर बरं झालं.
हां.
झालं का?
तुमचं प्याच.
चालू होतं का बघा, का बंद होतं?
चालूच आहे.
महाराज तुमचं प्याच.